घरकामासाठी ठेवल्या गेलेल्या दोन महिलांनीच विश्वासघात करत तब्बल 26,000 रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केल्याचा प्रकार कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडकीस आला आहे. ही घटना 13 मे रोजी घडली असून आरोपी महिला अद्याप फरार आहे. प्राप्त माहितीनुसार राघवजी नगर टॉवर जवळ कॅम्प मालेगाव येथील एका महिलेकडे दोन मजूर महिला घरकामासाठी नियमित येत होत्या. काही दिवसांपासून कपाटातील दागिने हरवण्याचे प्रकार घडत होते. संशय आल्यावर घर मालकिनीने तपासणी केली असता 15 ग्रॅम वजनाचे पेंडल व अंगठी गायब असल्याचे लक्षात आले. तात्काळ कॅम्प पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. पोलीस निरीक्षक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपास सुरू केला असून आरोपींनी कामाच्या बहाण्याने घरात प्रवेश करून कपाट उघडून दागिने चोरल्याचे स्पष्ट झाले. आरोपींचे वय अंदाजे 45 ते 50 वर्ष असून त्यांच्या शोधासाठी सीसीटीव्ही फुटेज व परिसरातील माहिती संदर्भात तपास सुरू आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.